सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिंडोरीत सेवा पंधरवाडाचा शुभारंभ करण्यात आलाय. राज्य सरकारने सतरा सप्टेंबर राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या वाढदिवसापासून ते दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत सेवा पंधरवाडा साजरा करण्याचे ठरविले असून त्याचा शुभारंभ उपविभागीय कार्यालयात करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी डॉक्टर आप्पासाहेब शिंदे होते, तर व्यासपीठावर नगराध्यक्षा सुनीता लहांगे, उपनगराध्यक्षा माधुरी साळुंखे, तहसीलदार मुकेश कांबळे, पोलीस निरीक्षक रघुनाथ शेखर, भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत राजे आदींसह मान्यवर उपस्थित होते. या पंधरा दिवसात ग्रामस्थांना विविध योजनांची माहिती दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे शासकीय विभागांच्या वतीने ग्रामस्थांच्या सहकार्याने प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्व विभागातील अधिकारी कार्यतत्पर असतील असे प्रतिपादन उपविभागीय अधिकारी डॉक्टर आप्पासाहेब शिंदे यांनी केले. यावेळी तालुक्यातील सर्व विभागाचे अधिकारी, नायब तहसीलदार, ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचलन तुषार वाघ यांनी केले, तर आभार नायब तहसीलदार धुमसे यांनी केले.
छत्रपती शिवाजी महाराज महाराज अभियान अंतर्गत राष्ट्रनेता माननीय श्री नरेंद्र modi साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त या पंधरा दिवसामध्ये महसूल पंधरवाडा साजरा करण्याबाबत शासनाने निर्देशित केलेला आहे. त्याची आज सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि दिंडोरी उपविभागातील सर्व ग्रामपंचायतमध्ये आज ग्रामसभा आयोजित करण्यात आली असून त्या ग्रामसभेमध्ये या अभियानातील तीन टप्प्याबाबत सर्व शेतकरी ग्रामस्थ यांना मार्गदर्शन केले जाणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्ते, शेव रस्ते, शिवार रस्ते यांच्याबद्दल कारवाई करण्यात येणार आहे. यामध्ये नकाशावर नसलेले रस्ते नकाशावर घेण्याबाबतची कारवाई केली जाणार आहे. तसेच रस्त्यांबद्दल जे काही अतिक्रमण असतील ते अतिक्रमण सामोपचाराने या का मोहिमेमध्ये काढले जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मामलेदार कोर्ट ॲक्ट खाली आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोण एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस अन्वये तहसीलदार यांनी जे निर्णय दिलेले आहेत असे सर्व आदेशांची नोंद इतर हक्कात घेतली जाणार आहे. आणि रस्त्यांची गावातील सर्व रस्त्यांची एकत्रित नोंद यासाठी एक गाव नमुना एप तयार करण्यात येणार आहे. यामध्ये गावातील सर्व रस्त्यांची नोंद करण्यात येणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये दोन हजार अकरा पूर्वीचे जे काही रहिवास करण्याचे अतिक्रमण आहेत शासकीय जमिनीवरील किंवा गायरान जमिनीवरील, तर त्याबाबत कारवाई केली जाणार आहे. त्याच्या माध्यमातून घरकुलासाठी जागा दिली जाईल किंवा त्या पट्ट्यांचं वाटप या कालावधीमध्ये केले जाणार आहे. आणि तिसऱ्या मोहिमेमध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये मोहिमेच्या याच्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याबद्दल शासनानं <clears throat> संबंधित गावातील, तालुक्यातील किंवा उपविभागातील भौगोलिक परिस्थिती विचारात घेऊन कारवाई करण्यात सांगितलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही आमच्या उपविभागामध्ये स्मशानभूमीसाठी जागा वाटप करण्याचं काम या शेवटच्या टप्प्यात करणार आहोत. तलाठी मंडळ अधिकारी कार्यालयासाठी ज्या शासकीय जागा आहेत त्या जागांची मागणी केलेली आहे, त्याप्रमाणे मागणीनुसार वितरणाचे आदेश आम्ही या कालावधीत देणार आहे. आणि या उपविभागामध्ये महत्त्वाचं जे काही एक काम झालेलं आहे त्याच्यामध्ये पोट खराब क्षेत्र लागवडीखाली आणण्याबाबत तर याबद्दलचे आदेश जे झालेले आहेत त्या आदेशानुसार सातबारा उतारावर जे काही पोट खराब क्षेत्र लागवडीखाली आणण्याबाबतच्या ज्या नोंदी आहेत तर त्या सर्व नोंदींबाबत जे काही नवीन उतारे तयार केलेले आहेत ते सर्व उतारे मंडळ स्तरावर आपण संबंधित खातेदारांना वाटप करणार आहोत. आणि तलाठी मंडळ अधिकारी कार्यालयासाठी विभागात एक युनिफॉर्म एकसारखे नामफलक कार्यालयाची आम्ही या कालावधीमध्ये लावणार आहोत. तरी या मोहिमेमध्ये दिंडोरी उप उपविभागातील सर्व शेतकरी खातेदार यांनी रस्त्याबाबतची कारवाई करण्यासाठी आपल्या संबंधित तलाठी मंडळ अधिकारी यांच्याशी संपर्क साधून रस्त्यावर जर अतिक्रमण असेल तर ते काढण्याबाबत समोपचाराने रस्त्याबद्दल वर बाबत जे काही अतिक्रमण आहे ते काढण्याबाबत कारवाई करावी असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, Dindori.